नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. मुलांना रोज टिफिनमध्ये काय द्यायचं हा नेहमीचा प्रश्न आपल्याला असतो. म्हणूनच आज आपण अगदी कमी वेळेत आणि पटकन बनणाऱ्या tiffin recipes बघणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत अगदी कमी वेळेत तुम्ही ह्या रेसिपीज बनवू शकता. चला तर मग सहा दिवसाच्या सहा वेगवेगळ्या tiffin recipes बनवायला सुरुवात करूया. पहिल्या दिवसाची रेसिपी आहे फोडणीचा भात. त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे, पाच सहा कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत हे सर्व भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, मीठ थोडंसं घालायचं आहे कारण भातामध्येही मीठ असतं, आणि एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप घातल्यामुळे भाताची चव खूप छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही सर्व फोडणी तुपामध्ये सुद्धा करू शकता. आता यामध्ये हा भात घालून घ्यायचा आहे. ताजा भातही तुम्ही वापरू शकता किंवा रात्रीचा राहिलेला भातही तुम्ही वापरू शकता. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मुले जर तिखट खात नसतील तर तुम्ही यामध्ये लाल तिखट नाही टाकलं तरीही चालतं. असाही भात हा खायला खूप छान लागतो. भात व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी कमी वेळेत आपला हा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. आणि रात्रीचा जर भात वापरला तर हा भात बनवायला पाच ते दहा मिनिटच लागतात फक्त. फोडणीचा भात बनवून तयार झालेला आहे. आता आपण टिफिन भरून घेऊया.
फोडणीचा भात घालून घ्यायचा आहे आणि छोट्या डब्यामध्ये उकडलेलं रताळ दिलेलं आहे, तेही अगदी हेल्दी ऑप्शन आहे आणि मुले आवडीने खातात. पहिल्या दिवशीचा टिफिन बनवून तयार झालेला आहे. दुसऱ्या दिवसाची रेसिपी आहे पिकलेल्या टोमॅटोची भाजी आणि चपाती. भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्यामध्ये दोन ते तीन जाडसर चेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आणि एखादा मिनिट भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मिक्स करून झालं की यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होण्यास मदत होते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. छान शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे टोमॅटो एकदम मऊ होतं. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून बघूया. बघा, टोमॅटो एकदम मऊ झालेला आहे, एकदम छान शिजलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला म्हणजेच रोजची चटणी, दोन चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आणि पाव चमचा किंवा चवीप्रमाणे साखर घालून घ्यायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर लाल तिखट वापरायचं आणि पाव चमचा धनेपूड वापरायची, पण कांदा लसूण मसाला घातल्यामुळे याला चव खूप छान लागते. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता झाकून याची एक मिनिट वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे सर्व मसाले एकदम व्यवस्थित शिजले जातात. एक मिनिट झालेला आहे, झाकण खोलून बघूया. यामध्ये कोथिंबीरही घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखर आणि लाल तिखट घातल्यामुळे छान चटपटीत भाजी लागते ही चवीला. मुले जरी टोमॅटो खात नसतील तरी ही भाजी आवडीने खातात. तर बघू शकता, छान चटपटीत टोमॅटोची भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप मस्त लागते चवीला. आता आपण चपाती बनवायला घेऊया. चपातीसाठी मी कणिक मळून ठेवली होती. आता छोटा गोळा घेऊन चपाती बनवून घेऊया. चपाती थोडीशी लाटून घ्यायची आणि आतमध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ घालून घेऊया आणि याच्या घड्या घालून घ्यायच्या आहेत आणि चपाती व्यवस्थित लाटून घेऊया.
चपाती लाटून तयार झालेली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेते आणि दुसरीही चपाती लाटून घेते. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. तवा गरम करत ठेवला होता मी. आता यावरती चपाती घालून घेऊया. चपाती थोडीशी भाजली की उलटवून घ्यायची आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. उलटवून दुसऱ्याही साईडला तेल लावून घेऊया आणि व्यवस्थित दोन्ही साईडून चपाती भाजून घेऊया. चपाती भाजलेली आहे. आता ही काढून घेऊया. दुसरीही चपाती भाजून घेते. दोन्ही चपात्या भाजलेल्या आहेत. आता आपण टिफिन भरायला घेऊया. टोमॅटोची भाजी घालून घेऊया, चपाती घालून घेऊया आणि यासोबत तुम्ही एखादं फ्रूटही देऊ शकता. तर आपला दुसऱ्या दिवशीचा टिफिन बनवून तयार झालेला आहे. तिसऱ्या दिवशीची रेसिपी आहे egg omelet sandwich. त्यासाठी बाउलमध्ये दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. त्यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे मी आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मुलांच्या आवडीनुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता पॅनमध्ये हे ऑमलेट पसरवून घेऊया. मी ऑमलेट सर्व पसरवून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता एखादा मिनिट हे असंच भाजून घ्यायचं आहे. यावरती ब्रेडच्या स्लाइस घालून घ्यायच्या आहेत. हे ऑमलेट सँडविच बनवण्यासाठी पसरट आकाराचा पॅन घ्यायचा, म्हणजे दोन स्लाइस व्यवस्थित बसतात यामध्ये. ब्रेडच्या वरून आपण थोडंसं बटर लावून घेऊया, कारण त्यामुळे ब्रेड छान क्रिस्पी भाजला जातो आणि चवही खूप छान लागते. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अगोदर ब्रेड भाजून नंतरही यावरती ठेवू शकता. आता हे ऑमलेट उलटवून घेऊया. त्यासाठी काठ सुट्टे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर बरोबर दोन्ही ब्रेडच्या खालून आपण उलटण घालून घ्यायचं आणि ऑमलेट उलटवून घ्यायचं. या पद्धतीने व्यवस्थित ऑमलेट उलटलं जातं आणि या साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता यावरती थोडंसं चीज घालून घेऊया. तसंही मुलांना चीज खूपच आवडतं, त्यामुळे मी हे चीज घालून घेते. एका स्लाइसवर घालून घेत आहे मी हे. आणि आता दोन्ही साईडून ऑमलेट असं फोल्ड करून घ्यायचं आहे ब्रेडवरती. दोन्ही साईड फोल्ड करून झाल्या की थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या आणि नंतर दुसरी साईडही यावरती फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने. आणि हे सँडविच उलटवून दुसऱ्या साईडूनही आपण भाजून घेऊया. Egg omelet sandwich बनवून तयार झालेला आहे. बघू शकता एकदम क्रिस्पी भाजलेला आहे. खूपच मस्त रंग आलेला आहे याला आणि खूप छान दिसत आहे. हे सँडविच आता आपण कट करून घेऊया. बघू शकता एकदम मस्त सँडविच बनवून तयार झालेला आहे. आता आपण हे टिफिनमध्ये भरून घेऊया. तुम्ही यासोबत केचपही देऊ शकता. छोट्या टिफिनमध्ये आता मी ऑरेंज देत आहे. आणि आपला तिसऱ्या दिवशीचाही टिफिन बनवून तयार झालेला आहे.
चौथ्या दिवसाची रेसिपी आहे veg omelet sandwich. जे लोक एग नाहीत खात त्यांच्यासाठी ही रेसिपी. बाउलमध्ये पाव वाटी बेसन घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये भाज्या घालून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. जर बॅटर तुम्हाला जास्त घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकता. इथे मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, त्या आता आपण या बॅटरमध्ये व्यवस्थित घोळवून घ्यायच्या, व्यवस्थित कोट करून घ्यायच्या आहे बॅटर या ब्रेडच्या स्लाइसभोवती. बघू शकता दोन्ही साईडून व्यवस्थित बॅटर लागायला हवं. आता हे आपण भाजून घेऊया. त्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटरही टाकू शकता. आणि यावरती आता ही ब्रेडची स्लाइस घालून घेते आणि दुसरीही स्लाइस मी घालून घेते. आता ह्या ब्रेडच्या स्लाइस लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान क्रिस्पी भाजल्या जातात. मोठ्या गॅसवरती भाजल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. साईडून थोडंसं तेल घालून घेऊया. ब्रेडचे स्लाइस आपण उलटवून बघूया भाजलेत की नाही ते. बघू शकता व्यवस्थित भाजलेली आहे, छान रंग आलेला आहे यांना. आता दुसऱ्या साईडूनही छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. दुसऱ्या साईडूनही भाजलेत का नाही ते चेक करून घेऊया. बघा एकदम व्यवस्थित भाजलेले आहेत. दोन्ही साईडून ह्या ब्रेडच्या स्लाइस छान भाजलेले आहेत, एकदम मस्त रंग आलेला आहे यांना. आता यावरती चीज घालून घेऊया. मुलांना आवडत असेल तर ब्रेडवरती केचपसुद्धा लावू शकता आणि त्यावरती चीज स्प्रेड करू शकता. आता यावरती दुसरी स्लाइस घालून घेऊया आणि एखादा मिनिट हे असंच भाजून घ्यायचं आहे छान क्रिस्पी होईपर्यंत. सँडविच बनवून तयार झालेला आहे. बघू शकता खूप मस्त दिसत आहे आणि छान क्रिस्पी झालेला आहे. आता हे कट करून घेऊया. बघा एकदम मस्त सँडविच बनवून तयार झालेला आहे, खूप छान दिसत आहे आणि चवीलाही अप्रतिम लागतं. आता हे आपण टिफिनमध्ये भरून घेऊया. छोट्या टिफिनमध्ये मी खजूर, अंजीर आणि काजू बदाम देत आहे. आणि आपला चौथ्या दिवशीचाही टिफिन बनवून तयार झालेला आहे. पाचवी रेसिपी आहे व्हेजिटेबल nuggets. त्यासाठी मी इथे भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये मी एक बटाटा, एक गाजर आणि अर्ध बीट शिजवून घेतलेला आहे. आता ह्या भाज्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि या भाज्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित बारीक करून घ्यायच्या आहेत. या भाज्या व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धा सिमला मिरची बारीक चिरून घेतलेला तो घालून घेतलेला आहे आणि मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, मिक्स हर्ब्स घालून घ्यायचे आहेत. ऑप्शनल आहेत हे, नाही घातले तरीही चालेल. अर्धा चमचा घालून घेत आहे मी. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे बाकीच्या भाज्या अजून घातल्या तरीही चालेल. यामध्ये मी आता अर्धी वाटी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, ते घालून घेते. ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही यामध्ये पोहे घालू शकता. पोहे न भिजवता तसेच वापरायचे, त्यामुळे पोहे यामधलं सगळं मॉइश्चर शोषून घेतात आणि छान बाइंडिंग येतं nuggets ला. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता हात स्वच्छ धुवून हाताला तेल लावून घ्यायचं आणि पाहिजे त्या आकारामध्ये हे nuggets बनवून घ्यायचे आहेत. शक्यतो चपटेच करायचे, कारण डीप फ्राय नाही करणार आपण, शॅलो फ्राय करून घेणार आहोत. बघा, असे मी nuggets बनवून घेतलेले आहेत. त्यांना आता प्लेटमध्ये ठेवून घेऊया आणि बाकीचेही nuggets बनवून घेते. थोडे nuggets मी बनवून घेतलेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये चौदा ते पंधरा nuggets तयार होतात, पण मी थोडेसेच बनवून घेतलेले आहेत आता. आणि हे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेऊया. जर ब्रेड क्रम्स नसतील तर रव्यामध्ये घोळवलं तरीही चालतं. आणि ही सर्व प्रोसेस तुम्ही एक दिवस अगोदर किंवा वीकेंडला करून ठेवू शकता आणि हे एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून फ्रीजरला ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा हे फक्त फ्राय करून द्यायचे. त्यामुळे बराच वेळ वाचतो आणि पटकन आपण हे बनवून देऊ शकतो मुलांना टिफिनमध्ये. बाहेरून विकत आणलेले फ्रोझन nuggets बनवून देण्यापेक्षा आपले हे घरी बनवलेले हेल्दी nuggets मुलांना देणं केव्हाही चांगलं. सगळे nuggets मी व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत. आता यामधले लागतील तेवढे फ्राय करून घ्यायचे आणि बाकीचे असेच फ्रीजरमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून गरम करत ठेवलं होतं. शॅलो फ्राय करणार आहे, त्यामुळे जास्त तेलही नाही वापरलं. आता यामध्ये nuggets घालून घेऊया आणि हे मीडियम गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे nuggets उलटवून घेऊया. बघा, खूप छान रंग आलेला आहे nuggets ना. आता दुसऱ्या साईडूनही यांना छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. nuggets छान क्रिस्पी झालेले आहेत, खूप मस्त दिसत आहेत. आता यांना प्लेटमध्ये काढून घेऊया.
बघा, मस्त क्रिस्पी nuggets बनवून तयार झालेले आहेत. खूप मस्त दिसत आहेत आणि चवीलाही अप्रतिम लागतात. आता हे टिफिनमध्ये भरून घेऊया. छोट्या टिफिनमध्ये फुटाणे घालून घेऊया आणि आपला पाचव्या दिवशीचाही टिफिन बनवून तयार झालेला आहे. सहावी रेसिपी आहे फ्राईड इडली. त्यासाठी इथे मी तीन इडल्या घेतलेल्या आहेत. इडली रात्री बनवून ठेवलेली असेल तरीही चालते आणि ही कट करून घ्यायची आहे. मुलांना आवडत असेल तर अशा लांबड्या स्ट्रीपमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता, पण छोट्या पीसमध्ये कट केलं की मसाला सगळीकडून छान लागतो, त्यामुळे छोट्या पीसमध्ये इडल्या कट करून घेत आहे. इडली कट करून घेतलेली आहे मी, बघू शकता. आता आपण फ्राय करून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा बारीक चिरून, जिरे घालायचे, तीळ घालून घ्यायचं. तीळ घातल्यामुळे चव खूप छान लागते. अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये इडली घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ टाकायची गरज नाही कारण इडलीमध्ये अगोदरच मीठ आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर नकळत मीठ तुम्ही टाकू शकता. इडली व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये पाव चमचा चाट मसाला घालून घ्यायचा. यामुळे इडली छान चटपटीत लागते आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत ही इडली भाजून घ्यायची. फ्राईड इडली बनवून तयार झालेली आहे. खूप मस्त दिसत आहे आणि चवीलाही खूप छान लागते. आता आपण टिफिनमध्ये भरून घेऊया. छोट्या टिफिनमध्ये एक बनाना आणि बिस्किट देत आहे आणि अशा प्रकारे आपला सहाव्या दिवशीचाही टिफिन बनवून तयार आहे. सहा दिवसाच्या सहा वेगवेगळ्या झटपट बनणाऱ्या आणि हेल्दी tiffin recipes बनवून तयार आहेत. तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.